कशी आज मंडळी, आज आम्ही जात आहोत कुर्ले पकडूक. आता आम्ही कुर्ले पकडू जाता भाव. माझ्याबरोबर बाबा आणि माझा भाऊ गेलेलो हा. थांबा, तुमका दाखवतोय. हे बघा, ते पुढे पुढे चालले आहेत. मी पाटणा ब्लॉग बनवत येत आहे. आता आम्ही जाता तो सडो हा, हकडनं आम्ही आमची दोरा सोडताव. हे बघा, हे दगडा लावलेली आहेत, कारण की वरती बैलांका रस्तो गेलेलो हा. आता आम्ही कुर्ले पकडताव. आता घाटीवर वरती गेल्यावर तुमका दाखवतोय. आता आम्ही इलाव घाटीवर आव. आता लवकर लवकर आव.
ह्याच्यात पण असतील कुर्ली.
तुमका आवाज येत असाच, पक्ष्यांचा आवाज येता. हे बघा, कडे ढोपके साठलेले आहेत.
बेडूक असं काय याच्यात?
पाणी साठलेलं आकडे या डोमक्यात ना.
पाण्यात.
पुढे पुढे जाता आम्ही कुर्ले बघू खाव.
ही आहे आमची बावडी.
बाबा ठेवणार काय?
चावता. हे बघ हा.
हे बघा, बाबांका आमच्या भेटलेली हा. बाबा दाखवा कडे. बाबा दाखवा.
एवढी मोठी मोठी कुर्ली.
खडे होऊन त्याला.
ना.
बाय भेटली.
काय? शूटिंग होती काय? शूटिंग चालू आहे बघ.
एक कुर्ली भेटली हा, अजून स्वतः आहो आम्ही.
काटो लावा ना आणि माझ्या हातात द्या.
इकडे दिसतात काय बघतो तो.
असले तर माझ्या टोंग्यात चावतील.
हा, शोधत जातो आम्ही.
चल, पाणी आता दगड. अरे तू इथून पाठी पिटका आहे.
हे पिटका हो बाबा, उगीच एक आणला.
चल, चल, आपल्या पुढे, माझ्या पुढे.
वीरू, तू माझ्या
पुढे विराज.
अरे शूटिंग हो कोई ना तुझी, इकडे पुढे.
काय माझी?
तुझी शूटिंग होऊ नको, दुसरे
खंय जावचो अजून?
असं असं तिकडे काम कुठे जायचं?
अजून आमका लांब जावचा. त्या बघा तकडे तकडेपर्यंत जावचा. अकडनं आम्ही शोधत जाता हो, खंय दिसतात काय.
तू बघ कुर्ली छोटी छोटे पण आतमध्ये.
काय छोटे होते सकाळ मगाशी पोरा होती ती, मगाशी मी धुवून टाकले तिथे.
खंय टाकलास?
हे कांद्यात टाकले बारीक पोरा.
पकडलास?
आता नव्हे.
मग म्हणजे पकडून टाकलास?
मगाशी धोरण हा, पकडून अशी अशी हलवले तेव्हा पोरा पडली.
मग तुम्ही आणलास कशा ना?
मगाशी नेली ना.
हलवल्याने हलवल्याने तेव्हा पडली.
हे बघा किती दगडा पडली आहेत होय.
सरळ वाटेने हो, सरळ वाटेने हो. वीरू, तू माझ्या पुढे चल.
तुमका डायरेक्ट आता थंय पुढे गेल्यावर आमका दिसली तर दाखवता.
नाही, पाणी येत पडत मोबाईल केलं.
हे बघा आता दुसरी कुर्ली भेटलेली आहे. परत एक कुर्ली.
ही पोरा असतात बारीक, आता बहुतेक
हे सोडू नका, सोडू नका, सोडू नका. सोडताच कशा ती?
दिका ना सोडत.
दा.
चावत नाही ती.
पोरा असताना चावत नाही ती.
हात घालू.
नको चावती दुसरी तर मगाशी चावा होती.
दोन कुर्ले भेटली. अजून किती लांब जायचं बाबा?
आमका पाच सहा चार पाच गावं तागत आपण फिरवता.
चला पण खय तिथपर्यंत ना?
तकडे वर तागत थंय जावचा ते.
चला.
गेला होता वर असणारे पण जाव.
जाऊया.
असणारे पण जाऊया.
वाटेन चला, यांनी चला, यांनी चला, यांनी पुढे चला. बाई देवाच्या पाया पडा.
खया देव?
होतो का?
यो. पण केलास काय नाही?
हा देव.
हा बघा हा झाड आहे तो इकडे आम्ही देवाचं पूजन करतो. आता आम्ही पुढे चाललो, थंय लय लांब जाऊचा. कुर्ली भेटली पासा तरी पकडणार.
बघत बघत जाणार आहोत आम्ही आता. आता आम्ही पुढे जात आहो. पुढे गेला आमका दिसली, परत दाखवताव. धरणापासून खाली इलय होय. आता आम्ही घरात चाललो आहो. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट आणि शेअर करा. या ब्लॉगला आवडला असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय.